नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत रफारयुक्त शब्दांचे वाचन व वाक्यवाचन. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी लक्षपूर्वक पहा. स अधिक र, रचा पाय मोडलेला आहे, म्हणजेच रचा उच्चार हा अर्ध होणार आहे, अर्धा होणार आहे. अधिक व बरोबर शब्द तयार झालेला आहे सर्व. या ठिकाणी रचा उच्चार होतो पण व वर रफार दिला जातो, म्हणजेच रचा उच्चार आणि शब्द लिहिताना मात्र पुढील अक्षरावर त्या रच्या ऐवजी रफार दिला जातो. ओके, पुढील शब्द पहा. प अधिक र अधिक व, पर्व. वच्या आधी रचा उच्चार आलेला आहे, त्या रचा उच्चार रफार देऊन केला जातो. ओके, पुढील शब्द पहा. ग अधिक र अधिक व, गर्व, गर्व. आता बालमित्रांनो, अशाच पद्धतीने आपल्याला पुढील शब्दांचे वाचन करायचं आहे. पहा, रचा उच्चार आधी करायचा, म्हणजेच रफाराचा उच्चार आधी, मग पुढील व्यंजन वाचायचं आहे. पुढे पहा, कर्ण, आधी रचा उच्चार मग नचा उच्चार. कर्ण, वर्ण, तर्क, खर्च, वर्ग, चर्च, धर्म. ओके बालमित्रांनो, आता यापुढील सर्व शब्द ऐका, म्हणा आणि लिहा. पर्वत, हर्षद, जर्मन, दर्शन, सर्कस, समर्थ, नर्मदा, अर्चना, वर्गणी, संपर्क. ओके, रचं वाचन ज्या अक्षरावर रफार दिलेला आहे त्या अक्षराच्या आधी करायचा असतो. ओके, आणखी पुढे शब्द आपण पाहूयात. ऐका, म्हणा, लिहा. पार्क, मार्ग, यार्ड, चार्ज, आर्य, पदार्थ, गार्डन, पार्वती, धार्मिक, वार्षिक, तीर्थ, जीर्ण, दीर्घ, कीर्ती, शीर्षक, मूर्ख, धूर्त, पूर्ण, सूर्य, पूर्व. पुढे निर्मळ, निर्माण, निर्देश, निर्दोष, निर्बंध, दुर्लक्ष, दुर्मिळ, दुर्बीण, दुर्बोध, दुर्गंध. कोर्ट, फोर्स, बोर्ड, कोर्स. मोर्चा, बोर्डिंग, पौर्णिमा, आकर्षक, दुर्घटना, दुर्योधन. ओके, तर बालमित्रांनो, अशा पद्धतीने आपण शब्द वाचन केलेलं आहे. आता वाक्य पाहूयात. समर्थ दररोज पर्वत चढतो. चर्च जीर्ण झाले आहे. सर्व खर्च पूर्वाने केला. हर्षद वर्गणी गोळा कर. अर्चनाने काम पूर्ण केले. काल पार्वतीचा संपर्क झाला. सकाळी सूर्य पूर्वेला उगवतो. नर्मदाला गोड पदार्थ आवडतो. ओके, तर बालमित्रांनो, हे सर्व शब्द, ही सर्व वाक्य तुम्हाला वारंवार वाचायची आहेत आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये वहीमध्ये लिहायचं आहे आणि झालेला गृहपाठ तुमच्या शाळेच्या ग्रुपवर तुम्हाला पाठवायचा आहे. Okay, thank you.